हर घर तिरंगा अभियानांतर्गत पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेनं भारत गौरव गाथा देशप्रेमाच्या स्वरलहरी या कार्यक्रमाचं आज आयोजन केलं होतं. यावेळी शहरातल्या महिला बचत गटाच्या महिलांनी 40,000 राष्ट्रध्वज शिवून त्याची नागरिकांना विक्री करत मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं उद्घाटन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त तृप्ती साडंभोर यांच्या हस्ते झालं. सांस्कृतिक कार्यक्रमांचंही यानिमित्त आयोजन करण्यात आलं आहे.
आम्ही 1000 झेंडे शिवलेले आहेत. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि अशी सरकारने आम्हाला चांगली चांगली बचत गटासाठी मोहीम राबवली तर आम्ही जास्त अजून काम करू आणि झेंडे विक्रीचं काम 26 जानेवारीला ह्याच्यापेक्षा जास्त झेंडे देण्याचा प्रयत्न करू.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जी घरोघरी जे झेंडावंदन करण्याची संधी दिली आणि प्रत्येकाला घरोघरी तिरंगा फडकवता येणार आहे, ही अनमोल संधी सगळ्यांना दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.